हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी राजेंच्या सूचनेनुसार जे कोणी यावर्षी निवृत्त होणारे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्यामधून सात कर्मचारी ड्रॉ पद्धतीने निवड करून पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
नमस्ते. स्वर्गीय विक्रमसिंह राजेसाहेब नेहमी म्हणायचे, कारखान्याला मिळत असलेले यश, पुरस्कार शाहू महाराज व परमेश्वर यांच्या आशीर्वादाने, संचालक मंडळ नियोजन, त्यात सभासद शेतकऱ्यांची साथ व अधिकारी कर्मचारी यांचे कष्ट याचा परिपाक आहे.
शाहू साखर कारखाना सूर्य राजेसाहेबांच्या पश्चात समन्वय नेतृत्वाखाली देशाच्या शिखरावर विराजमान झाले. याच्या आम्ही साक्षीदार आहोत. कारखाना शेतकरी व कामगार यांचे समाज मंदिर आहे. पुरस्कार स्वीकारण्यासाठी सर्व सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान केला.
कारखान्याची दोन चाके आहेत, शेतकरी आणि कामगार. तसेच ह्या थोरल्या राजेसाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून दादांनी सुद्धा तेच काम आता पुढे चालवलेलं आहे, तोच वारसा पुढे चालवलेला आहे.
स्वर्गीय राजेसाहेबांच्याच प्रमाणे श्री समरजित दादा राजेंनी सुद्धा हा कारखाना अगदी सुरळीत व व्यवस्थितपणे चालू ठेवला आहे. तसेच हा कारखाना कामगारांचं श्रमाचे मंदिर आहे.